नमस्कार, मी सोनाली, sonali's recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी विदर्भ स्पेशल बटाटा वडा म्हणजेच आलू बोंडा ही रेसिपी घेऊन आलेली आहे. बटाटे वडे किंवा आलू बोंडा करण्यासाठी लागणारे साहित्य, मी 4 मध्यम आकाराचे आलू उकळून घेऊन त्याचे साल काढून घेतलेले आहे. 2 मोठे कांदे कापून घेतलेले आहे, बारीक चिरून घेतलेले आहे. देठं असलेली कोथिंबीर, हिरवी मिरची, थोडीशी अद्रक आणि लसूण, जिरं, कढीपत्ता हे मी मिक्सरला वाटण करून घेणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. एक पळी तेल घालून घेतलेलं आहे. 4 आलू घेतल्यामुळे एक पळी तेल घेतलं आहे. बटाट्याची भाजी करताना एक मोठी टीप आठवण ठेवा की भाजी ही तेलकट नसो, अगदी कोरडी अशी सुकी भाजी जर झाली तर वडे जे आपण तळताना तळल्यानंतर हे तेलकट बनणार नाही. तेल गरम झालं की त्यात घालून घेऊ आपण जिरं, थोडीशी मोहरी. जिरं मोहरी तडतडलं की त्यात घालू आपण थोडंसं हिंग. हिंग घातल्यानंतर आपण जे वाटण करून घेतले आहे मिरची, अद्रक, सांबार, कोथिंबीरीचं ते घालून घेऊ आणि यामध्ये घालू ह्या चिरलेला कांदा. कांदा अगदी बारीक बारीक चिरायचा. तुमच्याकडे ओले वाटाणे किंवा फ्रोझन वाटाणे असेल तर आपण फोडणीत ते सुद्धा घालू शकतो. याला खमंग असं भाजून घेऊ. तेल कमीच ठेवायचं. थोडा वेळ कांदे परतून घेतले की त्यात घालू थोडीशी सोप, जाड सोप घालायची आहे. थोडे कांदे मऊसूत झाले, थोडेसे चिमले की यात घालू आपण 2 चम्मच बेसन. फराळाच्या चमच्यानी 2 चम्मच बेसन घालू. 2 ते 3 चम्मच बेसनाचं असं काही बंधन नाही आहे, पण फक्त एक लक्षात ठेवायचं की फोडणीमध्ये बेसन हे छान शिजलं पाहिजे. पण हे बेसन घातल्यामुळे बटाट्या वड्याला अप्रतिम अशी चव लागते. बेसन हे खूप छान खरपूस असं भाजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. याला आपण असं भाजून घेऊ. बघा, मी बेसन छान खरपूस भाजून घेतलेलं आहे आणि तुमच्या लक्षात येत असेल की भाजी ही फोडणी किती कोरडी आहे. महत्त्वाचं जिन्नस घालण्याचं म्हणजे ती चवळीची भाजी. हो, चवळीची पालेभाजी. मूठभर चवळीची पालेभाजी या फोडणीत घालायची आणि याला खमंग अशी भाजून घ्यायची. या चवळीच्या भाजीचे हे एक सिक्रेट आहे, याच्यामुळे बटाटे वडे हे अप्रतिम लागते. आजपर्यंत तुम्ही खाल्ले नसेल ती चव तुम्हाला या भाजीमुळे इथे मिळणार आहे. आणि आता याला पण पूर्ण चिंबतपर्यंत अशी छान भाजून घ्यायची. भाजी व्यवस्थित चिमलेली आहे. आता यात घालू आपण थोडीशी हळद, चवीप्रमाणे तिखट. मी 4 मिरच्या घातल्या आहे, तर तिखट हे अर्धा एक चम्मच घालत आहे. चवीप्रमाणे तुम्ही तिखटाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. धना पावडर, मीठ चवीप्रमाणे आणि सर्वात महत्त्वाचे आणि खूप महत्त्वाचा पदार्थ काळा मसाला. हा घरी केलेला गरम मसाला आहे, काळा मसाला. हे मिक्स करून घेऊ. बघा किती कोरडं असं हे फोडणी आहे. अशीच फोडणी असायला पाहिजे आपल्याला. तेव्हा बरेच जणांचे बटाटे वडे हे ऑइली बनतात आणि मला बरेच जणांनी विचारलं की तुझ्याकडचे असलेले कसे असे कोरडे कसे बनतात, तर हेच एक सिक्रेट आहे आणि ही टिप्स ही माझ्या वडिलांनी सांगितलेली टिप्स आहे. माझ्या बाबाच्या हातचे बटाटे वडे अगदी अप्रतिम असे लागतात. त्यांचीच ही रेसिपी आणि त्यांचीच ही सिक्रेट जिन्नस आहे. याप्रमाणे आम्ही बटाटे वडे करतो आणि जे कोणी आमच्या घरी बटाटे वडे खातात त्याचे आवर्जून रेसिपी मला विचारतातच विचारतात. सांगते, बटाट्याची भाजी ही व्यवस्थित फोडणीत खमंग भाजून घ्या. भाजी मस्त खमंग भाजल्या गेली. आता यात घालते मी भरपूर अशी कोथिंबीर आणि गॅस बंद करून या भाजीला थंड होऊ द्यायचं. यात काढून घेत आहे आणि याला थंड करायला ठेवून घेऊ आपण. ही थंड होत आहे भाजी तोपर्यंत आपण बेसन भिजवून घेऊ. मी 1 ग्लास बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यात फराळाच्या चमच्याने 3 चम्मच मी तांदूळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ याकरता की त्याची कोटिंग खूप मस्त अशी कुरकुरीत बनते. एवढासा ओवा, चिमटीभर ओवा क्रश करून असा घातला. त्यात घालू आपण चवीपुरते मीठ. भाजी तिखट आहेच, अगदी थोडंसं तिखट घालू आणि यात घालू चिमटीनीच मी हा खायचा सोडा घालत आहे. वाटलं तर नंतर थोडासा घालायचा. सोडा घालायचा नसेल तर आपण बटाटे वडे तळासाठी जेव्हा तेल गरम करतो तेव्हा आपण ते गरम गरम तेलसुद्धा घालू शकतो. घालून आपण याला बॅटर तयार करून घेऊ. फार पातळ नको आणि फार घट्ट नको. व्यवस्थित सगळं मिक्स केलं की यात पाणी घालून थोडं थोडं आणि हे याचं असं तयार करून घेऊ. बेसन भिजवल्या भिजवल्या लगेच तुम्ही करायला घेऊ नका. 5 मिनटं या बेसनाला मुरू द्या. त्यानंतर तुम्ही बटाटे वडे करा किंवा आपले साधे कांदे भजीसुद्धा करता तेव्हा 5 मिनटं, फक्त 5 मिनटं अगोदर भिजू द्या, रेस्ट द्या त्याला, त्यानंतर करा. तर अशी रिबन कन्सिस्टन्सी असली पाहिजे बेसनाची. आता आपण भाजीचे गोळे करून घेऊ. बघा भाजी थंडी झालेली आहे. मीडियम मध्यम आकाराचे मी हे असे गोळे बनवून घेत आहे. जनरली सर्वजण बटाटे वडे म्हटलं की असा गोल गोळा ठेवतात, नाही तर याला आपण हलकासा असा चपटा करू, म्हणजे हा तेलात जातो आणि याचा आकार पण खूप छान दिसतो. तेल ठेवून घेतलेलं आहे आणि बघा असं बेसन घालत नाही तर वरती आलं पाहिजे, इतपत तेल गरम पाहिजे. एकदम तेल आपल्याला गरम नको. गॅस कमी करून कोणताही कढईत पदार्थ सोडताना गॅस कमी करा.
अशा पद्धतीने तुम्ही बटाटे वडे सोडून घ्या. बघा, यात असं टाकलं, यावरती असं कवर चढवून घेतलं आणि असं पकडून या पद्धतीने अलगद असे सोडले तर या पद्धतीने आपल्याला बटाटे वडे सोडून व्यवस्थित खरपूस असे तळून घ्यायचे आहे. एक साईडनी झाले की याला असे परतवून घेऊ. बघा किती व्यवस्थित, किती मस्त असे हे बटाटे वडे तयार होत आहे. अशा प्रकारे आपण सर्व वडे तळून घेऊ. वडा हा मीडियम गॅसवरतीच तळायचा, एकदम गॅस फुल नको, कारण की फुल असला तर काय होते, वरचं कोटिंग लाल लाल होऊन जाईल आणि आतमधनं बेसन कच्चं राहील. त्यामुळे हा वडा असाच व्यवस्थित मीडियम गॅसवरती तळून घ्यायचा. बघा, हे लाल झालेले आहे, मी काढून घेते. याच पद्धतीने मी संपूर्ण बटाटे वडे हे तळून घेत आहे. बटाटे वडे तळून झालेले आहे. यामध्येच एक गंमत मी तुम्हाला सांगते किंवा दाखवते. बघा, हा बटाटा वडा तळून झालेला आहे. या बटाटा वड्याला असा आपण हातावर घेऊन असा हलकासा प्रेस करू. हा चपटा झाला आणि याला पुन्हा डीप फ्राय करू. पुन्हा एकदा तेलात टाकून याला तळून घेऊ. याच्यानंतर याची टेस्ट ही अक्षरशः डबल होते. ही पण ट्रिक किंवा टीप माझ्या बाबाचीच आहे. असे मी हातावरती घेते, याला हलकंसं प्रेस करते आणि याला तेलात सोडून देते. ही इतके टेस्टी लागते ना, अप्रतिम असे लागते. एकदा या पद्धतीचे बटाटे वडे खाल्ले ना, मी गॅरंटी देते की तुमच्या घरी तुम्हाला सर्वजण याच प्रकारचे बटाटे वडे डबल डीप फ्राय करून मागणारच मागणार. ऑलरेडी ते झालेले आहे, फक्त आपल्याला प्रेस करून डबल डीप फ्राय करायचे आहे. त्यामुळे काय होते, हा बटाटा वडा अगदी कुरकुरीत आणि टेस्ट एकदम बदलून जाते. बघा, अशा प्रकारे हे आपले डबल डीप फ्राय बटाटे वडे तयार झालेले आहे. भरपूर टिपसोबत हे बटाटे वडे तयार झालेले आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट्स करून कळवा. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुमचा प्रतिसाद आणि तुमची साथ मला खूप आवश्यक आहे. तर तुम्हाला आवडले असेल तर नक्कीच कमेंट्स करून कळवा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.